आपण बघताय महाराष्ट्र देशा ABP Majha आणि आता बातमी येते आहे मंत्र्यांसंदर्भातली, कारण मुख्यमंत्री फडणवीस यांनी कडक शब्दात इशारा दिला होता की यापुढे कोणतीही चूक खपवून घेतली जाणार नाही आणि त्यानंतरही मंत्र्यांकडनं वादग्रस्त वक्तव्य येत आहेत. मंत्री Sanjay Shirsat यांचं एक वक्तव्य आता चर्चेत आलंय. वसतिगृहावर ते बोलत होते आणि वसतिगृहासाठी 5, 10, 15 कोटी कितीही मागा लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जात आहे असं ते म्हणतायत. अकोल्यातल्या एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं. यावेळी व्यासपीठावर भाजपा आमदार harish pimpal, राष्ट्रवादी आमदार amol mitkari, काँग्रेसचे sajid khan pathan उपस्थित होते. शिरसाट यांच्या वक्तव्याने वादाला तोंड फुटण्याची शक्यता व्यक्त होती.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. 5 कोटीचा असेल, 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा Sanjay Shirsat नाही. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?